नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं the career path या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मायग्रेशन सर्टिफिकेटबद्दल पूर्ण माहिती घेणार आहोत. मायग्रेशन सर्टिफिकेट कोणाला आवश्यक आहे, कोणत्या विद्यार्थ्यांसाठी ते आवश्यक आहे, ते विद्यार्थ्यांना केव्हा लागत असतं आणि आपल्याला ते डॉक्युमेंटसाठी अप्लाय कशाप्रकारे करायचं आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता बघा, required for those students who will take admission in other states. आता जे स्टुडंट्स महाराष्ट्रामध्ये ज्यांचं 12th झालं आहे, ज्यांचं महाराष्ट्रामध्ये शिक्षण झालेलं आहे, ते जर महाराष्ट्राच्या बाहेर एखाद्या स्टेटमध्ये, जसं की एक्झाम्पल आहे तेलंगणा किंवा UP वगैरे वगैरे कॉलेजेसमध्ये, तिथल्या कॉलेजेसमध्ये ॲडमिशन घेणार आहेत, तर त्यांच्यासाठी हे इम्पॉर्टंट डॉक्युमेंट आहे. तेथील कॉलेजेसमध्ये ॲडमिशन घेतेवेळी तुम्हाला मायग्रेशन सर्टिफिकेट द्यावं लागत असतं. तर हे मायग्रेशन सर्टिफिकेट कशाप्रकारे आपण काढायचं आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ज्यांना बाहेरच्या राज्यामध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे अदर स्टेट्समध्ये, त्यांनी ह्या डॉक्युमेंटला आताच काढून ठेवायचा आहे, जेणेकरून तुम्हाला गडबड होणार नाही. कारण की या डॉक्युमेंटला अप्लाय केल्यानंतर आपल्याला थोडासा कालावधी लागू शकतो आपल्याला हे डॉक्युमेंट भेटण्यासाठी, म्हणून आपल्याला या डॉक्युमेंटची तयारी अगोदरच करून ठेवायची आहे आणि अगोदरच अप्लाय करायचं आहे. या डॉक्युमेंटला आपण स्थलांतर प्रमाणपत्र देखील म्हणतो. आता ज्या स्टुडंट्सनी महाराष्ट्रामध्ये HSC झालेली आहे, स्टेट बोर्डमधनं HSC state बोर्डमधनं झालेली आहे, त्यांच्यासाठी कशाप्रकारे अप्लाय करायचं आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर तुम्हाला या सर्टिफिकेटला ऑनलाईन अप्लाय करायसाठी गुगलवरती येऊन महा HSC migration certificate असं सर्च करायचं आहे आणि असं सर्च केल्यानंतर जे तुम्हाला पहिली वेबसाईट मिळते स्थलांतर प्रमाणपत्र किंवा मायग्रेशन सर्टिफिकेटची, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जेव्हा तुम्ही या लिंकवरती क्लिक करता तेव्हा तुमच्यासमोर अशा प्रकारचं एक पेज ओपन होईल. मी या वेबसाईटची लिंक आपल्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये पण देतो आणि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण देतो, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी येण्यासाठी सोपं होईल. आता बघा, सर्वप्रथम जेव्हा आपण या लिंकवरती क्लिक करतो तेव्हा आपल्याला इथं दिसतं की स्टुडंट इन्फॉर्मेशन आणि जो अर्जाचा प्रकार आहे तो दिसतो स्थलांतर प्रमाणपत्र. या ठिकाणी सिलेक्ट डिव्हिजन बोर्ड असं म्हणलेलं आहे, म्हणजे तुम्हाला जे काही तुमचं डिव्हिजन बोर्ड आहे, म्हणजे ज्या जिल्ह्यातनं तुमचं जे बोर्ड आहे ते बोर्ड तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचे आहे. ज्या ठिकाणाहून तुमची 12वी झालेली आहे त्या बोर्डाचं नाव तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर सबमिट करायचं आहे. सबमिट केल्याच्यानंतर आपल्यासमोर एक नेक्स्ट विंडो ओपन होईल. ही अशा प्रकारची विंडो असेल. यामध्ये तुम्हाला तुमची सर्व माहिती एंटर करायची आहे, जे जे या ठिकाणी विचारलेलं आहे. बघा, सर्वप्रथम या ठिकाणी तुम्हाला सरनेम विचारलेलं आहे आणि तुमचं स्वतःचं नाव, वडिलांचं नाव आणि या ठिकाणी आईचं नाव विचारलेलं आहे. तुमचा पूर्ण पत्रव्यवहाराचा पूर्ण पत्ता, म्हणजे म्हणजे तुमचा पोस्टल ॲड्रेस आहे ते ब्लॉक लेटर्समध्ये म्हणजे कॅपिटलमध्ये तुम्हाला या ठिकाणी फिल करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी मोबाईल नंबर एंटर करायचे आहेत. मोबाईल नंबर 1, मोबाईल नंबर 2, दोन मोबाईल नंबर एंटर करायचे आहेत. या ठिकाणी ईमेल ID, या ठिकाणी तुमचं 12thचं सीट नंबर काय होतं ते एंटर करायचं आहे आणि एक्झाम जी आहे ते या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे, जे की असेल 12th. त्यानंतर तुम्हाला जो तुमचा इयर असेल, ज्या वर्षी तुमची 12वी कंप्लीट झालेली आहे तो वर्ष तुम्हाला या ठिकाणी एंटर करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचे मार्क्स जे आहेत ते एंटर करायचे आहेत, ऑब्टेन्ड मार्क्स, आणि या ठिकाणी तुमचं पर्सेंटेज एंटर करायचं आहे. त्यानंतर तुमचा केंद्र क्रमांक म्हणजे सेंटर नंबर, ज्या ठिकाणी तुमचं सेंटर आलेलं होतं ते एंटर करायचं आहे. केंद्राचं नाव, सेंटर नेम या ठिकाणी एंटर करायचं आहे आणि जो कॉलेजचा इंडेक्स नंबर आहे, कनिष्ठ महाविद्यालयाचा संकेतांक जो असतो तो या ठिकाणी एंटर करायचा आहे. आणि जे काही तुमची शाळा आहे, कनिष्ठ महाविद्यालय म्हणजे ज्युनियर कॉलेज जे आहे ते त्या कॉलेजचं नाव तुम्हाला या ठिकाणी एंटर करायचं आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला दोन डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. त्यामध्ये पहिला डॉक्युमेंट आहे शाळा कनिष्ठ महाविद्यालय सोडल्याचा दाखला याची साक्षांकित प्रत. जो काही तुम्ही म्हणजे TC जे असते आपली लिव्हिंग सर्टिफिकेट, त्याचं जे आहे ते तुम्हाला ओरिजिनल सर्टिफिकेट या ठिकाणी अपलोड करायचं आहे. साक्षांकित प्रत जे आहे ते तुम्हाला अपलोड करायची आहे. आणि या ठिकाणी जे आहे गुणपत्रिकेची साक्षांकित प्रत, गुणपत्रिका जी असते आपली मार्कशीट जी आहे तुमची 12th स्टँडर्डची, त्याची साक्षांकित प्रत या ठिकाणी अपलोड करायची आहे. हे दोन डॉक्युमेंट अपलोड केल्याच्यानंतर तुम्हाला स्थलांतर प्रमाणपत्र कशा प्रकारे हवे आहे या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी चार ऑप्शन आहेत. पहिला आहे ईमेल, ऑनलाईन ईमेलद्वारे मिळू शकतं तुम्हाला स्थलांतर प्रमाणपत्र. बाय नॉर्मल पोस्टसुद्धा मिळू शकतं, म्हणजे पोस्टानं ते घरी येईल. स्पीड पोस्टनं देखील घरी येतं, स्पीड पोस्ट पण येऊ शकतं. तुम्हाला कोणतं हवं आहे ते निवडायचं आहे. आणि बाय हँड, बाय हँड म्हणजे तुम्हाला तुमचं जे बोर्डाचं ऑफिस आहे त्या ठिकाणी पण जाऊन भेटू शकतं हे सर्टिफिकेट. तर तुम्हाला कशा प्रकारे हवं आहे ते तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करू शकतात. आणि या ठिकाणी आहे पहिली प्रत किंवा दुसरी प्रत, तुमची जे काही प्रत आहे ती या ठिकाणी तुम्हाला माहिती भरायची आहे, पहिली किंवा दुसरी. त्यानंतर सबमिट बटनावरती क्लिक करून तुम्हाला जे काही त्यांनी एक पर्टिक्युलर अमाऊंट असतं ते अमाऊंट पे केल्याच्यानंतर तुमचं ॲप्लिकेशन जे आहे ते सबमिट होतं आणि काही कालावधीनंतर तुम्हाला जे आहे ते तुमचं मायग्रेशन सर्टिफिकेट जे आहे ते तुम्हाला बनवून मिळतं, स्थलांतर पत्र तुम्हाला बनवून भेटत असतं आणि हे डॉक्युमेंट तुम्हाला ॲडमिशनच्या वेळी कॉलेजमध्ये सबमिट करायचं असतं. तर चला भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.